मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी शालेय कला विभाग यांच्या वतीने पर्यावरणपूरक शाडू मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विद्यालयातील कला शिक्षिका स्मिता मुळाने यांनी शाडू मातीपासून गणपती कसा बनवावा याचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना करून दाखवलंय. त्यांना ज्येष्ठ कला शिक्षक सोमेश्वर मुळाने, सुधीर तांबे, शरद खैरनार यांनी सहकार्य केलंय. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे गणपती स्वतः तयार केल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. यातूनच उद्याचे कलाकार तयार होणार आहेत. या कार्यशाळेत इयत्ता पाचवी ते दहावीचे एकूण पाचशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्येष्ठ शिक्षक प्रमोद पगार, नितीन जाधव, सुनीता उशीर, संजय कानवडे, प्रकाश अहिरे तसेच सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यशाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलंय. कार्यशाळा यशस्वीतेसाठी कला शिक्षक सोमेश्वर मुळाने, सुधीर तांबे, शरद खैरनार, स्मिता मुळाने यांनी प्रयत्न केले.
गणपती बनवण्याच्या कार्यशाळेमध्ये आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री मुळाने सर, त्याचप्रमाणे Tambe sir, Khairnar sir, Shrimati Mulane madam आणि सर्व आपल्या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी अत्यंत सुंदर अशा प्रकारे आप तुम्ही या ठिकाणी गणपती बनवलेले आहेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आहे. त्याबद्दल मी तुम्हा तुमच्या सर्वांचे विद्यालयाच्या वतीने मी आभार मानतो आणि असंच यापुढे इथून होणाऱ्या स्पर्धेमध्ये तुम्ही सहभागी व्हावं आणि या कार्यशाळेमध्ये तुम्हाला त्या आपल्या चित्रकला शिक्षकांनी जे सहकार्य केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचे मी विद्यालयाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.